यवतमाळ येथील बांगरनगर गेडाम नगर येथील एका घरामध्ये चालत असलेल्या कुंटणखान्यावर शहर पोलीस ठाण्याच्या डीपी पथकाने धाड मारून चार महिलेसह एका पुरुषाला ताब्यात घेतले. ही कारवाई शनिवारी चार वाजताच्या दरम्यान करण्यात आली. यवतमाळ शहरात एका पॉश वसाहतीमध्ये छुप्या पद्धतीने कुंटणखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती डीपी पथकाला प्राप्त झाली होती. त्यावरून पथकाने बनावट ग्राहक पाठवून सापळा रचून चालू असलेल्या वेश्या व्यवसायावर धाड टाकली. दरम्यान या धाडीत चार महिलेसह एका पुरुषाला ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनात डीपी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दांडे, रावसाहेब शेंडे, प्रदीप नाईकवाडे, पवन नांदेकर, गौरव ठाकरे, अभिषेक वानखेडे, रोहिणी वाकोडे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.